नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण खुसखुशीत अशी आणि कुरकुरीत आळूवडी तयार करणार आहोत. ही आळूवडी न वाफवता आपण तयार करणार आहोत. काही जण याला आळूवडी म्हणतात किंवा मग आळूची भजी पण म्हणतात. या पद्धतीनं आळूवडी पुरणाच्या स्वयंपाकात नैवेद्यासाठी किंवा मग पितृपक्षामध्ये पण केली जाते. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत ही आळूवडी तयार होते.
अगदी कुरकुरीत अशी ही आळूवडी तयार होते. पाहू शकता तुम्ही, थंड झाल्यावर पण अगदी छान कुरकुरीत पण राहते.
तुम्ही आळूवडी कशी बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आळूवडी बनवायला सुरुवात करूया.
आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं आळूची वडी तयार करणार आहोत न वाफवता. त्यासाठी मी इथं 4 पानं घेतलेले आहेत आळूचे, स्वच्छ धुवून हे पानं पुसून घेतलेली आहेत. सर्वात आधी आपण पीठ भिजून घेऊया. वडीसाठी मी इथं एक छोट्या वाटी भरून पीठ घेतलेलं आहे चणा डाळीचं, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक चमचाभर हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाच्या पिठामुळं आळूवडी ही कुरकुरीत होते. जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठ पण तुम्ही वापरू शकता. यामध्ये चवीपुरतं तिखट टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा हिंग, धणे जिरे पूड अर्धा चमचा, एक छोट्या चमचा भरून ओवा हातावरती क्रश करून टाकायचा. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, यामुळे वडी ही छान खुसखुशीत होते. तेल हे गरम वगैरे नाही, नॉर्मलच तेल आहे. चवीपुरतं मीठ. सर्व जिन्नस आता आपले मिक्स करून घेऊया. यामध्ये कोथिंबीर राहिली ती पण आपण टाकून घेणार आहोत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जसं आपण भजीचं पीठ बनवतो त्या पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घ्यायचे. फक्त यामध्ये गाठी नाही झाले पाहिजेत, असं मऊ बॅटर हे तयार करून घ्यायचे. त्यामध्ये पाणी एकदम न टाकता थोडं थोडं पाणी टाकतच मिक्स करा, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आपण हे पीठ छान भिजून घेतलंय. चमच्यातून असं पडेल इतपत यामध्ये पाणी वापरायचे. साधारण अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं पाणी जास्त लागलंय आणि हे भिजून घेतलंय. आता हे पीठ आपण एक 5 ते 10 मिनिट भिजून घेऊया. हे असे काळे देठ असणारे आळूचे पानं वापरा, म्हणजे हे घशामध्ये खवखवत पण नाही. मधोमध हे पान कट करून ह्याचे आपल्याला जशी तुम्हाला साईज हवी त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. ही आळूवडी अगदी सोपी जाते करायला, कारण याला वाफ वगैरे घ्यायची नाही, डायरेक्ट आपण तळणार आहोत. या पद्धतीनं पाहिजे तसे पानं आपण हे तोडून घेऊया आणि झटपट पण होते वाफवलेल्या वडीपेक्षा. हे आळूचे पानं आपण कट करून घेतलेले आहेत.
आणि पीठ पण आपलं छान भिजलेलं आहे. आता वडी तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापलं का ते पाहण्यासाठी थोडंसं पीठ टाकून पाहायचं आहे. टाकले टाकले पीठ असं छान वरती आलं पाहिजे, म्हणजे आपलं व्यवस्थित तेल तापलं गेले. हे तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर गॅस हा मीडियम करून मग आपल्याला वडी यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता जे हे पीठ घेतलेलं आहे यामध्ये हे पान बुडवायचं आहे. दोन्ही साईडनं असं व्यवस्थित हे पीठ याला कोट करून घ्यायचं आहे. फार जाड नाही व फार पातळ नाही असं हे पीठ याला लावून घ्यायचं आहे. असं पूर्ण लावल्यानंतर हे पान यामध्ये टाकून घ्यायचे तेलामध्ये. याच पद्धतीनं आपण हे वड्या तयार करून घ्यायच्यात. पीठ जर एखाद्या वेळेस पातळ झालं तर नंतर तुम्ही यामध्ये आपलं पीठ ॲड करू शकता. दुसरी पण वडी आपण यामध्ये टाकून घेतली. याच पद्धतीनं बाकीच्या पानाच्या पण वड्या आपण टाकून घेऊया. मीडियम हीटवरती एक साईड व्यवस्थित तळून घ्यायची आणि मग ही वडी आपल्याला पलटायची. ही वडी आपण पलटून घेऊया. या पद्धतीनं वड्या तुम्ही पितृपक्षामध्ये किंवा मग पुरणाच्या स्वयंपाकात पण बनवल्या जातात. आता छान खरपूस गोल्डन ब्राऊन कलरवर ही वडी तळून घ्यायची आपल्याला. आता ही वडी छान तळून झाली आहे. पूर्ण याचं तेल निथळून काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत अशी ही वडी तयार होते आणि थंड झाल्यावर पण याच प्रमाणात राहते, अशीच कुरकुरीत राहते थंड झाली तरीही. आता एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची ही. याच पद्धतीनं आपण बाकीच्या पानांच्या पण आलूवड्या तयार करूया. झटपट न वाफवता आपली आलूवडी तयार आहे. अगदी कुरकुरीत अशी ही आलूवडी तयार होते. पाहू शकता तुम्ही, थंड झाल्यावर पण अगदी छान कुरकुरीत पण राहते. या पद्धतीनं आलूवडी नक्की करून पहा आणि तुम्ही आलूवडी कशी बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.